वासिंद पूर्व येथे दुर्गा सप्तशती पाठसेवा संपन्न. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, त्र्यंबकेश्वर, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई झोन विभागामार्फत ग्राम व नागरी अभियानांतर्गत श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग, दिंडोरी प्रणित यांच्या वतीने शारदीय नवरात्र महोत्सवाचे औचित्य साधून वासिंद येथे दुर्गा सप्तशती पाठ सेवा आयोजित करण्यात आली. ही सेवा रविवार दिनांक सप्टेंबर अठ्ठावीस रोजी वासिंद पूर्वमधील हनुमान कॉलनी येथील हनुमान मंदिरात पार पडली. दुपारी तीन ते पाच या वेळेत झालेल्या या धार्मिक कार्यक्रमात मोठ्या संख्येने सेवेकरी व भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी सर्व उपस्थित सेवेकऱ्यांनी देवीची आराधना करताना उच्च स्वरात दुर्गा सप्तशतीचा पाठ केला. वातावरणात भक्तिमय आणि ऊर्जावान अशी दिव्यता निर्माण झाली होती. यावेळी भातसा नदीला दहीभाताचा नैवेद्य दाखवून नदीचा मान सन्मान करण्यात आला. या आध्यात्मिक उपक्रमामुळे तेथील परिसर श्रद्धा आणि भक्तिमय वातावरणात न्हाऊन निघाले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.